वरचं टामटाचं रान आलं ना हातात की कार्यक्रम करू, म्हणून त्या ओळी. एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला. प्याली एकाच थानाला एका ताटात जेवली, दोघं भाऊ प्याली एकाच थानाला एका ताटात जेवली. कधी फुटता घोळाना अन वाणीच धावली, कधी फुटता घोळाना अन वाणीच धावली. लग्नात थोरल्याच्या भाऊ धाकला धावला, लग्नात थोरल्याच्या भाऊ धाकला धावला. पायी बारक्या सुनेच्या गडी थोरला कावला, पायी बारक्या सुनेच्या गडी थोरला कावला. भांडे लागता भांड्याला चालू रुसारुसी झाली, भांडे लागता भांड्याला चालू रुसारुसी झाली. हवी ये गळीच चुलकानी कुज बुज आली, हवी ये गळीच चुलकानी कुज बुज आली. एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला. बानेला थोरल्यानं आई नेली धाकल्यानं, बानेला थोरल्यानं आई नेली धाकल्यानं. सही घेत बहिणीची केली वाटणी व्याहान, सही घेत बहिणीची केली वाटणी व्याहान. मग घाई वाटायाची जुनी घरातली भांडी, मग घाई वाटायाची जुनी घरातली भांडी. तांब्या पितळी जर मला झाली गुरांची ही कोंडी, तांब्या पितळी जर मला झाली गुरांची ही कोंडी. एक आईवर गेला, एक बापावर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला. माफ करा, तब्येत तशी खराबच आहे, गोळ्या खाऊनच आलेलो आहे. आई बिचारी रडते, बाप मनात कुडतो, आई बिचारी रडते, बाप मनात कुडतो. एका एका पोत्यावर धागा मायेचा तुटतो, एका एका पोत्यावर धागा मायेचा तुटतो. आई एका वाट्यावर बाप दुसऱ्यावर बसे, आई एका वाट्यावर बाप दुसऱ्यावर बसे. म्हाताऱ्या डोळ्यांमध्ये दुःख बेसूर भासे, म्हाताऱ्या डोळ्यांमध्ये दुःख बेसूर भासे. काय करावं लेकीन वाटण्या नात्यांच्या झाल्यावर, काय करावं लेकीन वाटण्या नात्यांच्या झाल्यावर. कुणी द्यावा भरून तांबा माहेरी आल्यावर, कुणी द्यावा तांब्या भरून माहेरी आल्यावर. केल्या वाटण्या वस्तूंच्या तरी माणसं नका तोडू, केल्या वाटण्या वस्तूंच्या तरी माणसं नका तोडू. स्वार्थ जाळून सगळा नाती पुन्हा जोडू, स्वार्थ जाळून सगळा नाती पुन्हा जोडू. एक आईवर गेला, एक बापावर गेला.
गेली दुधाची किंमत ज्योत मायेची विझली, गेली गेली दुधाची किंमत ज्योत मायेची विझली. अशी काळीज छाटणी का हो कर्माला पुजली, अशी काळीज वाटणी का हो कर्माला पुजली. अशा वाटण्या वाटण्या होत आल्यात केवड्या, अशा वाटण्या वाटण्या होत आल्यात केवड्या. काही दिवसांनी जमिनी होतील वाटाने एवढ्या, काही दिवसांनी जमिनी राहतील वाटाने एवढ्या. एक आईवर गेला एक बापावर गेला, एक आईवर गेला एक बापावर गेला. वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला, वाटणीच्या टायमाला लेक बायकोवर गेला.